आता इथून पुढं असं केलं की ज्याला टाकून टोकुणा ही टोळी पुरी संपतो आम्ही जाऊ दे आता हे थोडे राजकीय त्याच्यात हस्तक्षेप झाला अजेंडा राबवला गेला म्हणून त्यांनी आरोपी केले नाही तर याच्यातच दीडशे जण झाले असते पुढच्या काळात यांनी कुणाला त्रास देणं कट मारणं गाड्या लाड उभारणं प्लॉट हडपीनं खंडाने मागणं असे काही प्रकार मराठ्यां संघ केले की आमचा मोर्चा तिकडं वळ आला ज्यांच्याकडं म्हणजे ते सुद्धा मध्ये घालतो आता टोळ्या ठुत नाहीत आता आम्ही त्रास देणाऱ्या टोळ्यामध्ये जाणार उज्ज्वल निकमांची नियुक्ती झाली मात्र तुम्ही म्हणताय की आता हे संपलं याच्यात आरोपी होणार नाही आ, दून -दून का असे हात टेकले जातात दादा हात नाही टेकतो आपण नाही मोजे त्यांना ते दोन दोन मंत्री झाले लोक म्हणले राजीनामा आम्हा काय राजीनामे नाही राजीनामा असल्यानंतर मंत्री असला तर काय करू शकत नाही कारण आमची शक्ती किती आहे आम्हाला माहिती आठ तर कोचलेच ना आता राहिलेले बी कोच मराठीला तर दिला की मध्ये जाणार उज्ज्वल निकम साहेबाची निवड झाली पण पूर्वानी तपासात सह आरोपी होतीलच का ही पण शंका आहे पूर्वानी अहवाल ज्यावेळेस दिला जाईल पूर्वानी तपास होईल मला वाटत नाही त्याच्यात सहा आरो आरोपी होतील म्हणून कारण तुम्ही देशमुख कुटुंबाचं असं म्हणणं होतं की उज्ज्वल निकम साहेबाची निवड यासाठी करायची आहे की चार्जशीटमध्ये फोडाफोडी होऊ नये अफरातफ्री होऊ नये चार्जशीटवर लक्ष ठेवण्यासाठी वकील पाहिजे होतं म्हणून ती निवड झाली होती आणि देशमुखांनी सांगितलं होतं की धनंजय देशमुखांना की आणखी दोन महिने चार्जशीट दाखलच होणार नाही आणखी आणि त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी दाखल झालं म्हणजे आता सहा आरोपी होणारच नाहीत याचा अर्थ जो कोण बडा नेता आहे तोसुद्धा याचा आरोपी होणार होता कारण त्यांनी मदत केल्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाहीत वाचला की हो म्हणजे तुम्ही गुंड मित्र वाचवला राजकीय मित्र वाचवला तुम्ही बरोबर पद्धतशीरपणे त्याच्यात छुपा अजेंडा राजकीय चालवला आणि तुमचा मित्र वाचवला पण तुमच्या पक्षाचा असणारा एक प्रामाणिक सरपंच जो भूत त्या केंद्रावरती होता इमानदारीनं काम केलं त्याला न्याय देऊ शकत नाहीत तुम्ही एक गुंडमंत्री वाचवायचा गुंडाची टोळी वाचवायची संतोष भाईचं उघड्यावर पडलेलं कुटुंब आज त्या लिखीला ना, ना शाळेत जाता येतं ना त्या लेकराला कुठं हटता येते ना त्या आईबापाला सोन्यासारखं लेकरू गेलं काळीच कापल्यासारखा का विषय झाला त्यांचा त्यांना न्याय द्यायचं सोडून ते भलतीकडेच नेलं मॅटर पण ते लोकांच्या लक्षात येतं सरकारचे प्रतिनिधींनी हे पद्धतशीरपणानं त्यांचे राजकीय गुंडमित्र वाचवले टोळी पण वाचवली हे लोकांच्या लक्षात शंभर टक्के आहे पण जाऊ द्या बघूयात पुरवणी तपासात बी काहीसह आरोपी होत का आशा ठेऊन राहू पण नाही झाली तर पुढच्या काळात त्रास देणारी टोळी अशीच मध्ये जाणार मग आता तिकडे मोर्चा आमचा तिकडं वळणार आहे आता ओके